मावशी, तुमचं नाव काय?
सुशीला दगडू कोलते.
तुम्ही इथं राहायला होता का कधी काळी?
होतो ना, आम्ही इथेच राहत होतो.
कधी गेलाय तुम्ही दुसरीकडे राहायला?
आता दुसरीकडे रानात गेलो राहायला आम्ही. मला जर चालणं व्हाय ना, लांब जायचं यायचं म्हणून तिथं बांधलं, तिथं राहायला लागलो, म्हणून इथं राहिली जागा.
ही गावात तुमची स्वतःची जमीन आहे का तुमच्या सासऱ्याची आहे का कुणाची आहे?
सासऱ्याची, आमच्या वाडवडिलांची.
हा, म्हणजे वडिलोपार्जित जमीन आहे तुमची ही.
हा, वडील बाजूची.
तुमचं घर होतं का इथं जुनं?
जुनं घर होतं, राहत होतो आम्ही, माझ्या नंदा, सासू सासरे, मी.
तुमचं लग्न किती साली झालं?
आता मला काय साल माहिती मला पडायचं मला पण.
तरी अंदाजे किती वर्ष झाले असतील? तुमचं वय किती चालू आहे आता?
आता 85.
मला एक सांगा, तुमचे मिस्टर कधी वारले? तुमचा नवरा कधी वारला?
किती सालात गे? 14.
तोपर्यंत तुम्ही इथं राहत होता का?
इथेच राहत होतो. हा, इथेच आहे आम्ही.
मग मला एक सांगा, तुम्ही
आमची माणसं बी इथंच होती, इथंच वारली.
तुम्ही जी जमीन विकली 104 सर्वेमधली, ती किती विकली होती?
कुठली?
इथली काय विकली होती का?
इथली इथली 1.25 गुंठा.
हा, 1.25 गुंठा. आणि ही आहे किती?
हा, 2.75 गुंठे.
आणि मग बाकीची कशी काय बळकवली?
माझी माझी होती, म्हटलं मला ठेवती तर तुला 1.25 गुंठेच देणार मी.
मागची दिलते का त्याला का पलीकडून दिलते?
नाही नाही, त्यांनी अशी घेतली उलटी आणि आतमंत म्हणला तुमची तुम्हाला ती बाजू आणि ही आम्हाला ही, म्हणजे त्याला पुढं आणि आम्हाला मागं, इकडं तोंड करून घरं बांधा.
अच्छा अच्छा. मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काय ना, त्याला जागा द्यायची नाही, मला जागा परत पाहिजे. माझं पोरगे त्या जागेपायी गेलं, येडं घालून घालून गेलं. ह्यांनी मेल्यांनी पैसे चालून पैसे चालून हे केलं. गुंडे येते लोक. मी आधीच पोराला सांगितलं होतं, बाबा ह्यांच्या नादी लागू नको, तू हे पोर तुला फसवतील. तर तसंच झालं. मागून भांडणं आमचे सगळं.
दोन तुम्ही जागा कधी दिली, किती साली दिली त्याला?
2-2.5 वर्ष झाली.
म्हणजे 2023 साली दिली, बरोबर?
हा,
तुम्ही किती दिली त्याला जमीन?
काय 23 होती का ग?
23 सालीच दिली.
2023 होती का? हा
दोन वर्ष पण नाही झाले अजून.
हा,
मला एक सांगा, तुम्ही जर जागा दिली त्याला, किती दिली होती म्हणला?
1.25 गुंठा.
1.25 गुंठे. आणि मग त्यांनी अख्खीची अख्खी एकवारी कशी काय केली? त्याला जाब विचारलं नाही का तुम्ही?
मग आता त्यालाच माहिती कशी काय.
कागद केलता का त्याचा कागद?
नाही केला, नाही केला कागद. 1.25 गुंठ्याचाच कागद.
तुमच्या पोरी किती येत?
हा, 3.
पोरी किती आहेत तुम्हाला? आणि पोरं?
दोनच होती, दोन्ही गेली.
नातू आहे माझा आता एक.
धोंडीबाचा मुलगा आहे?
हा, दगडू नाही, विनायकचा.
दगडूचा? विनायकचा मुलगा आहे आत्ता.
हा,
आणि ते दुसरा मुलगा तुमचा?
तो पण वारला.
म्हणजे हे हेलपाटे घालून घालूनच वारला काय?
घालून घालून वारला माझा पोर. आता ह्यो पोरगा मागून विनायक मिळाला ना, ते हेलपाट घालून घालून मिळाला. आणि ह्या मेल्यांनी इकडे काय तिकडे दाबायचं, तिकडे दाबायचं, आणि हे कर कुशाल मजा करायची इकडे येऊन. पोलिसांनी गेटावर गेले तर काही ना आमची बाजू घेतली नाही. त्या आम्हाला त्यांनाच उलट साथ दिली आणि आम्हाला सांगितलं जा. आमचं वय विचारलं उलट, तुमचं वय काय, तुमचं आहे काय. मग आमचे आले परत.
म्हणजे वयावर काय ठरत असतंय काय पोलीस स्टेशनला?
पोलीस आम्हाला तेच म्हणायचं, आम्ही त्याला वय विचारायला गेलतो का केस घेऊन गेलतो, हे पोलिसाला कळायला पाहिजे.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेलते आणि तुम्हाला वय विचारलं?
या जेजुरी पोलीस स्टेशन, हे ग्रामीण विभाग, ग्रामीण विभाग.
सासवड. हा, सासवड DYSP office.
हा, तिथं गेलतो. तिथं आदल्या दिवशी सांगितलं त्यांना, तुम्हाला जागा मिळायची नाही, त्यांचं म्हणणं हे जागा देणार नाही, तुम्ही आपलं कागद काय खरा झालेला नाही, तर तुम्ही आपलं त्यांना आम्ही जागा काढून देतो. आणि लगेच त्याच रात्रीला बदलले पोलीस. तिथला एक जण फुटला ती
मग तुम्हाला तिथून तसंच हात मोकळ्या हाताने लावलं?
मोकळ्या हाताने लावलं. मला माहिती आहे ना, मी गेलते तिथं, मी जा माझी पोरगी, इथे पोलीस सुद्धा येईल.
म्हणजे तुम्हाला पोलीस प्रशासनाने बी साथ दिली नाही.
नाही, नाही दिली.
आणि जो जागा देणार होता मध्यस्थी, त्याचं काय म्हणणं आहे? कोण आहे तो?
पोलीस ना.
नाही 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 नाही, जागा दस्त करून द्यायलाच्या टायमिंगला जो मध्यस्थी होता, ही तुमची जागा विकायला, 1.25 गुंठा जागा विकायला कोण मध्यस्थी होता?
हा, सुखदेव.
हम्म.
सुखदेव आणि एक राहुल.
काय आडनाव त्यांचे?
राहुल कोलते, सुखदेव कोलते.
हा, म्हणजे हे दोघ जण मध्यस्थी होते.
हा,
मग त्यांच्या समोर फक्त काय केलं होतं?
तेच कागद केला.
कागद केलता. कोणता कागद केलता?
कसलं व कसली ती काय म्हणतात त्याला काय माहिती.
तुम्ही कागदाला गेला सब रजिस्टर ऑफिसला, तेव्हा तुमचं काय नक्की केलं होतं?
मी गेले नाही कागदाला.
हां,
माझी त्यांनी घरी येऊन सही घेतली.
घरी येऊन सही घेऊन का चालतंय का?
हा, घरी येऊन घेतली सही.
हां,
मी गेले नाही कागदाला.
काय केलं मग तेव्हा?
मग सही घेतली, तर एक पोर आलं आणि सही घेतली माझी.
मी तुम्हाला सब रजिस्टर ऑफिसला नेलं नव्हतं?
नाही नाही, मला नाही नेलं.
तुमचा नवरा वारल्याच्या नंतर ना तुम्हाला सब रजिस्टर ऑफिसला नेणं गरजेचं होतं.
मला नाही नेलं.
तुमचा नवरा वारल्याच्या नंतर ना तुमच्या जागेवर घर उतरलं असेल ना हे?
हा, मग आमचे नाव होतं, आमचे पोरींचे सगळे नावं लागली, हे लागले. मग ते लागले म्हणायला की जागा द्या, जागा द्या, आम्ही तुम्हाला लागलो तर पैसे देतो, जागा द्या. म्हटलं तुझे पैसे नको आता, माझी जागा द्यायची नाही.
सव्वा गुंठे कितीला इकली होती तुम्ही?
हा.
सव्वा गुंठा कितीला इकला होता?
3.
3 लाखाला.
हो.
आणि मग हे आता बाकीचे पुढचे घेतले त्याचं काय आता?
ती जागा की मग त्याचं काय बघा ना, मग आता त्याच्याकरताच चालले. ही जागा माझी पहिलीच घेतली, 1.25 गुंठ्यात तर त्यानं दिली म्हणून आहे. मग ही कशाला घ्यायची होती?
म्हणजे ही बळकावली म्हणायचं थोडक्यात.
बळकावली, हा बळकावली.
आणि आता बळकवलेली जमीन तुमची तुम्हाला पाहिजे परत.
मला सगळीच पाहिजे, त्याला मी ती बी द्यायची नाही, कोणचीच द्यायची नाही त्याला.
मग त्याचे पैसे घेतलेत ना तुम्ही?
मग देऊ ना आम्ही पैसे त्याला. माझं पोरग व्याजासकट पैसे देत होतो, बँकेत लावलं, हिशोब गॅस काढायला लावलं. आणि जे म्हणलं म्हणलं मला नको याच बीज काय नको, मला जागाच पाहिजे आम्हाला. आणि ते बी 8 लाख रुपये द्या मग देतो जागा. आमच्याकडूनच 8 लाख रुपये मागायला लागला.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव शालिनी शिवाजी पवार. ही माझ्या वडिलांची, आजोबांची वडील उपार्जित जागा आहे. आमचं बालपण इथं गेलेलं आहे.
मला सांगा, या जी जागा आहे आता आपण या जागेवर उभं राहिले, याचा गट नंबर, सर्वे नंबर काय माहिती आहे का तुम्हाला?
104 नंबर आहे. सिटी.
किती जागा होती?
2.75 गुंठे.
मला एक सांगा, जागेचा करारनामा करण्यात आला त्यावेळेला तुम्ही किती बहिणी आहेत?
तिघी जणी आहे आम्ही.
हा, तिघी बहिणींना कळवलं गेलं होतं का?
नाही.
तुमच्या आईने तर सांगितलं का त्यांनाही माहिती नाहीये, त्यांची तसंही घरी येऊन घेऊन गेले. मग असं कुठं होत असतंय का? सब रजिस्टर ऑफिसला जावं लागतंय ना.
आम्हाला पण नाही कल्पना.
किती साली विकली ही जमीन?
आता 22 सालात विकली असेल, 22 ते 23.
जाऊ दे की.
23-24 सालामध्ये ही जमीन विकली आहे. तर त्यावेळेला तुम्ही किती विकली होती त्या माणसाला? समोरच्याला किती गुंठे विकलं होतं?
1.25 गुंठा.
1.25 गुंठा.
मग त्याच्यानंतर तुमची इथं जमीन आहे, ही सगळी किती गुंठे आहे?
2.75 गुंठे.
म्हणजे किती गुंठे जात आहे वरती तुमचं? तुम्ही त्याच्यासाठी भांडला नाही का कुठं?
भांडलो भांडलो, मी जेजुरी पोलीस स्टेशनला अर्ज दिला, तिथं काय दाद दिली नाही.
प्रशासनाकडे गेला नाही का?
आमचंच उलट विचारलं, तुमचं वय काय आहे, तुम्ही कशाला हेलपाटे मारता, हे महसुलाचा विषय आहे.
हां.
हे सगळं काढत राहिले. आम्हालाच आमचीच जागा आणि आम्हालाच शिकवत राहिले जेजुरी पोलीस स्टेशनला. काही दखल घेतली नाही. समोरून अगदी आमच्या अंगाला रक्त लागलेली आम्ही माणसं आहे.
असं म्हणायचं.
एवढा दम दिला तरी साधी त्याची सुद्धा दखल घेतली नाही की ह्या लोकांना. अपंग माझा भाऊ होता.
हम्म.
काठी टेकवीत उन्हाळ्यात मे महिन्यात त्यांनी रोज फेऱ्या मारलेल्या आहेत पोलीस स्टेशनला सासवडला. बोलवलं की जायचं, बोलवलं की जायचं प्रामाणिकपणे 11ला आणि एजंटनी 6 वाजता यायचं.
कोण आहेत ते एजंट?
सुखदेव कोलते. सुखदेव कोलते.
तिथं बसा.
सुखदेव कोलते.
त्यांनी मध्यस्थी केलेली आहे का?
हो.
मग तुम्ही त्याला परत जा विचारलं नाही का, आम्ही एक सव्वाच गुंठा दिली होती आणि बाकीचे कसे काय घेतले?
विचारलं की उलट तो आजूबाजूच्या लोकांना सांगितली आम्ही सगळी जागा घेतलेली आहे 5 लाखात.
5 लाखात कशी काय होऊ शकते?
असं त्याने आजूबाजूला सगळ्या लोकांना सांगितलं.
जर एक सव्वा गुंठा जर जमीन 3 लाखा येते तर 2.75 गुंठे जमीन 5 लाखात कशी येऊ शकते? गणित तरी मिळतंय का?
आणि देईना पण आमची हरकत, आमच्या बहिणींच्या सह्या नाही, खरेदी खत नाही. खरेदी खत केलंय का? त्यांना आपलं सांगितलं कायची उलट सुलट आणि साधा करारनामा केला. मस्के वकिलांनी काय बघितलं नाही नीटनेटकं. काय वकिलांनी लक्ष दिलं नाही, पोलीस स्टेशननी लक्ष दिलंच नाही पोलिसांनी.
आता मला एक सांगा,
आणि एजंटला साथ आहे या सगळ्यांची.
ह्या साईडला जे उभं राहिलोय आपण, तुमचं तोंड आहे पूर्व दिशेला, बरोबर?
हम्म, हम्म.
पूर्वेला चतुर्सीमामध्ये दाखवलंय की त्या साईडला येस आहे गावाची, इथं कुठे येस आहे का?
कुठं येतं यश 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 बीस काय नाही.
मग चतुर्सीमा का चुकीच्या केल्यात?
वर येस आहे ना खाली इथं.
पार लांब आहे आजी.
हा, लांब आहे खाली.
हा, तिकडं नाही आहे येस.
येस आहे.
ज्या साईडला पूर्वेला दाखवलंय त्या साईडला रस्ता आहे, रस्ता पूर्वेला, इथं रस्ता आहे पूर्वेला, आणि मग तिथं येस कुठे आहे?
हा, येस खाली आहे पार.
रस्ता दाखवायला पाहिजे ना. दक्षिणेला रस्ता दाखवलाय तो दक्षिणेचा रस्ता बरोबर आहे, पूर्वेचा रस्ताही आहे तिथं. मग रस्ता जर दाखवला असता तर ते बरोबर चतुर्सीमा तरी व्यवस्थित झाले असते ना. म्हणजे हे सगळे कागदपत्र
खोटे आहेत.
बोगस केलेले कागदपत्र आहेत, त्यांना चतुर्सीमा सुद्धा व्यवस्थित दाखवता आलेल्या नाहीये. तुमचं काय म्हणणं आहे आता याच्यावरती?
आमचं म्हणणं आहे, आमच्या त्याच्यावर सह्या नाही, खरेदी खत नाही. हा त्यांनी दाखवावं खरेदी खत केलंय का ह्या जागेचं आणि आमच्या बहिणींच्या सह्या आहेत का? आमच्या तिघी बहिणींची हरकत आहे, आम्हाला जागा द्यायची नाही. आणि आमचा माणूस गेलेला आहे त्या पायी पोलीस स्टेशनला फेऱ्या घालून, त्याची नुकसान भरपाई पाहिजे, नुकसान भरपाईच पाहिजे. आमचा माणूस द्याल का आता? किती पैसे गेले तरी माणूस येईल का? माझा भाऊ येईल का परत?
तुमचं नाव काय ताई?
रोहिणी प्रवीण भोईर.
तुम्ही कुठं असता?
कर्जत.
तुम्ही एवढ्या लांबून आलाय?
ठाण्याला सांगितलं, ठाणे.
मुंबईवरून आलाय तुम्ही पण?
ठाण्याला राहते, ठाण्याला घर.
नक्की काय प्रकार घडलाय तुमच्या घराचा?
आता ही आमची वडिलोपार्जित जमीन आहे.
हां.
आता किती वर्ष झाले इथून ये जा होत नाही म्हणून आई वडील रानातच राहत होते आणि हे असंच पडलं होतं.
हां.
तर मग आता ही ज्यांनी जे आता मागायला आला होता त्यांनी ही जागा घेतली, मोजून पण घेतली नाही.
हां. हां.
ह्या लोकांना माझ्या आईला किंवा भावाला विचारलं पण नाही त्यांनी की आम्ही एवढी जागा घेतोय की काय, आम्ही बोर काढतोय, शेड टाकतोय, हे काही कल्पना दिली नाही. असंच बळकावलं. मग ह्यांनी त्याला जाब विचारला तर तो दादागिरी करायला आला आणि म्हटलं आमचे हात रक्ताने माखलेले आहेत, तुमचं कधी पण आम्ही हे करू, या भाषेतच त्यांनी त्यांना धमकी दिलेली
त्याच्या वडिलांनी, आम्ही लहान असताना त्याच्या वडिलांनी खून केलेला आहे भावाचा.
केलेला
ती भीती आत्ता तो आम्हाला घालतो.
हम्म.
दाखवतोय.
आम्ही लहान.
तुम्हाला विचारलं होतं का ज्या वेळेला?
काहीच नाही, सगळं हे व्यवहार झाल्यावर आम्हाला फोनाफोनी झाली आणि आम्हाला सांगता येते. तरी आम्ही बोलत होतो की त्याचे वडीलच तसे होते, भले त्याच्या वडिलांनी आम्हाला कधी त्रास नाही दिला, पण ह्यांच्यापासून त्रास हा होणारच. पण हे
मला एक सांगा, ज्या वेळेला तुम्हाला फोनाफोनी झाली आणि सांगितलं गेलं की तुमच्या आईची किंवा वडिलांची घर आम्ही घेतलंय किंवा जागा घेतली आहे, तर त्यावेळेला किती गुंठे सांगितलं होतं?
नाही नाही, त्यांनी नाही सांगितलं, त्यांनी नाही सांगितलं.
त्यांनी नाही सांगितलं आम्हाला, आई आणि भावाचाच फोन, घरच्यांनी सांगितलं.
घरच्यांनी सांगितलं.
तेच कशाला सांगतात?
आणि सव्वा गुंठाच फक्त, सव्वा गुंठा.
हां, आणि आता तुमची इथं जमीन किती आहे? इथं जमीन किती?
ही 2.75 एक गुंठा आहे ना. बोल.
पूर्व पश्चिम वाटण्या करायचं ठरवलेलं. इथं माझा भाऊ आला, आई आली, त्यांच्या देखतच सांगितलं बाबा हे पूर्व पश्चिमच वाटणी करा, तुम्हाला पण पुढची बाजू, आम्हाला पण पुढची बाजू, तुला मागची बाजू, आम्हाला मागची बाजू.
हम्म हम्म. हम्म.
ही लोक गेली शेतावर रानात, की ह्यांनी तोपर्यंत सगळी पुढची जागा बळकावली. लगेच घाईघाई शेडही टाकलं, बोरही घेतलं.
अहो लगेच 2 दिवसात,
2 दिवसात एवढ्या घाईघाई.
2 दिवसात सगळं केलं.
आणि आजूबाजूच्या लोकांना सांगितलंय सगळी जागा मी 5 लाखात घेतली असं पण.
नाही, गणितच बसत नाही आणि जुळत पण नाही गणित ते. सव्वा गुंठा जर जमीन तुम्ही 3 लाखात घेतली असेल, 3.80 मध्ये घेतली असेल, तर 5 लाखामध्ये 2.75 गुंठे जमीन नाही येत ना.
380, 380 ताई.
मग खरं फसवणूकच झाली ना.
हो, आणि जे एजंट आहे मेन म्हणजे त्या एजंटनीच.
एजंटनी फसवलं,
हम्म.
एजंटच फसवलं.
दोन्ही पार्टींना फसवलं.
दोन्ही पार्टीनं म्हणजे एजंट म्हटलं मलाच घ्यायची असं सांगून यांच्याकडनं ती जागा घेतलेली आणि नंतर मग ती लोक उभी राहिली, असं झालंय ते.
अच्छा. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुम्ही त्याला दिली नसती म्हणून ह्यानी ह्याचं नाव करून.
हा, एजंटला मध्ये घातलं.
मग त्याला दिलीच नसती, त्याला देणारच नाही, कारण माहिती त्यांची आपल्याला सगळी हिस्ट्री माहितीच होती, त्यामुळे त्याला देणं शक्यच नाही.
हां. हां. आणि तुम्ही तिघी बहिणी येत, एक बहीण कुठं असते तुमची?
ती पुण्यातच असते.
पुण्यात आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे दोघींचं? दोघी बहिणी येतं
म्हणणं
आमची जागा
तुम्ही?
आम्हाला परत द्या
आम्हाला परत पाहिजे, आम्हाला द्यायचीच नाही. आमच्या वाडवडिलांची जागा आहे ना, आमची आम्हाला पाहिजे.
पाहिजे.
दोन्ही भाऊ गेले ना आता, मग आमची आम्हाला पाहिजे.
हम्म.
आम्ही पोरी काय पण करू त्याला.
आम्ही मालक आहे. तो भाचा एक आहे, तो अजून काही एवढा कळता नाही, त्याला पण फसवलं. आता त्याच्या जीवाला सुद्धा धोका आहे. ज्या अर्थी ती लोक एवढं बोलतात ना, आमच्या अंगाला रक्त लागलेलं आहे, म्हणजे त्यांना सवय आहे खून बिन करायची.
हम्म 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 हम्म
मग ह्या आमच्या ह्या एवढ्या 80-90 वर्षाच्या आईने आणि त्या पोराने, आता तो तिच्यासाठी राहिलाय गावाला नोकरी सोडून, म्हणजे त्यांच्या जीवाला धोकाच आहे. मग त्यांचं संरक्षण आता कसं करणार आणि कोण करणार? 2 पोलीस स्टेशनला दाद मागायला गेलो,
हम्म हम्म. कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनला गेलता?
जेजुरी आणि सासवड ग्रामीण.
DYSP ऑफिसला गेलता?
हा, बर्डे साहेब होते. बर्डे साहेब सगळं मिटवलं. ते म्हणाले पण ज्येष्ठ नागरिकांच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं आमचं काम आहे, त्यांचे त्यांना देऊन टाका, त्यांना नाही त्यांनी हरकत घेतली तर, आणि पैसे घ्या, काय व्याज होतं ते घ्या. सगळं ठरलं. तेवढ्यात बीट अंमलदार येऊन काय करतो ते त्यांचं त्यांनाच माहिती.
कोण आहे बीट अंमलदार?
आता काय कारंडे का कोण आहे होता पोलीस स्टेशन ह्याला, जेजुरीच्या पोलीस स्टेशनला.
हम्म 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 हम्म
आमदार साहेबांनी फोन केला सांडभोर PSIला, आणि तो आम्हाला नवीनच ज्या दिवशी त्याची ड्युटी लागली अशा PSI पुढे घेऊन गेला.
हम्म हम्म हम्म. त्याला काहीच माहीत नाही.
तर ज्याला काहीच केसचं माहिती नाही अशाच्या पुढे गेला घेऊन.
मग विजय बापू शिवतारेंनी सांगितल्याच्या नंतर ना काही घडलं का?
मग सांगते की बापूंनी सांगितलं बाबा हे लक्ष घाला, ह्यांची फसवणूक झाली.
हम्म
मग ते सांडभोर जे ज्यांच्यावर सोपवलं ते तर बाजूलाच राहिले, बीट अंमलदाराने आम्हाला नवीन आलेल्याकडे नेलं PSI.
हम्म हम्म हम्म
त्याने आमचं वयच काढलं. काय तुमचं वय, तुम्ही कशाला हे उद्योग करता, हे महसुलाचं प्रकरण आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यांच्यावर गुन्हा, जे आम्हाला पार खुनाचं धमकी देतात त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचं तर बाजूलाच राहिलं, आमचंच वय काढलं तिथं.
तुमच्या मुलींचं काय म्हणणं आहे? द्यायची जागा की नाही द्यायची?
नाही द्यायचं.
नाहीच आता आमचं.
म्हणजे तुमची हरकत आहे मुलींची.
हा, हरकतच आहे. सगळं त्यांनी खाली करून द्यावं.
आणि काय त्याचे 380 आहेत ते घेऊन जावे बस.
हा, आम्ही काय त्याला 2 महिन्यात कसे त्यांनी लगे बोर पण घेतलं, शेड पण टाकलं,
त्याला बोर बीरचं काही मिळणार नाही. 2 महिन्यात काय, दुसऱ्या दिवशी लगेच
अहो बोरचं पाणी विकतोय,
आणि अख्ख्या उन्हाळ्यात बोरचं पाणी विकलं.
तो पाणी विकतोय त्याच्यात.
पैसे कमी मिळतोय त्याच्यावर.
आम्ही त्याला आहे तेवढी रक्कम देणार
आमचं व्याज देतो आम्ही, माणूस देणार आहे का आमचा भरून?
बरोबर.
हा, आणि ह्याचा केलाय का रीतसर, ह्याचं खरेदी खत आहे का?
आणि त्यांच्या.
आमच्या पैसे दिलेच नाही, आमची जागा खाली करा.
हम्म.
आम्हाला तर नाही मिळाले बहिणींना पैसे.
तुमची तिघी बहिणींची हरकत आहे.
हा.
ठीक.
मी इथं एकटी राहते रानामध्ये, तर मला काय ज्यांच्यापासून धोका आहे.
हम्म.
मग ह्या लोकांच्यापासून.
पोलिसांना काही सांगितलं होतं का तुम्ही?
पोलिसांना तसंच, पोलिसांना बी सांगितलं मी.
हं.
तसं पोलिसांनी आपलं उडून लावलं.
हं.
पहिले मी गेले तर पोलिसांना बी सांगितलं.
हं.
आणि पोलीस मागून मागून पोलीस पार कबूल झाले की जागा तुम्हाला मिळायची नाही, आम्ही काढून घेऊ हे लोक लावून आमची.
हं.
तुम्ही कशाला बळजबरी करता म्हणे त्यांना.
हं, हं, हं.
आणि लगेच हे झाले, बंद झाले की लगेच खुनाखुनी झाली की एक पोलीस घातला त्यांनी पैशाला.
हं.
त्यांना पैसे दिले, दाबलं, एका एका रात्रीत दाबून टाकलं.
तुम्ही एकटेच राहता की इथं कधी कधी?
हो, एकटेच राहते मी. इथं कुणी नाही, आमचा शेजार पाजार कुणी नाही, मी एकटीच राहते. आता एवढ्या रानाचे पिकडे वाढले, गवात गुवात, तरी मी एकटी राहते.